झाला झालं असेल आता एवढा मोठा समुदाय म्हणजे एक तर मी ते बघितलं बी नाही काय घडलं आहे माहीत नाही कशामुळं घडलं आहे वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का जे काय असेल ते असेल आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ जे असेल ते त्यांचा व्यवस्थित सबमिट करू पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच मग कोणताही असू द्या छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इशू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही तर त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल व्यवस्थित होईल पण कुटुंब मोठं आहे मोठा समुदाय आहे याचा तो भांडण वाद थोडंफार कुरबुरी होणार कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजा असणार नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर गावगावात बैठका सगळ्यात वाद वाढू शकतो त्याला त्याला तुम्ही समजा एकदा डिक्लेअर झालं ना हो किंवा नाही सगळं बंद पडून जाईल दगड भी दिला तरी मराठा समज म्हणत हाच आता चलो पाटील आंदोलनात फूट पडण्यासाठी नाही नाही किरकोळ असतं हे बघा काय असतं मोठा समुदाय नंतर थोडीफार कुरबुरी होत असतात फूट पिट काय नाही फूट कधीच पडू शकत नाही आता तुम्हाला आजच्या घडीला सांगतो त्र्याहत्तर टक्के ते सत्तर टक्के मराठा एका बाजूला आत्ता आजच्या घडीला आत्ता महिला वृद्धमानस चाळीस टक्के तरुण पूर नाही एका बाजूला हे काय पण चालू असते काय असते आता ऐका ना काय उमेदवारांनी सांगतो तुम्हाला मी काय असतं आता एवढी मोठी लाट म्हणल्यावर झोपीत बी वाटतं खान बरं मी खासदार होतो काय कोणाला गेलं हे साहजिक हे सत्यता एक आपण गावखेड्यातल्या माणसाची भावना जागृत करून बघू की वाटतं आणि नवीन पोर आहे ते उबाडीत पण ज्यावेळेस त्यांना परिपक्व पुरी प्लॅनिंग प्रोग्राम दिला जाईल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की जातच वाचवणं गरजेचं आहे डोक्यात राजकारण न ठोता फक्त आरक्षण ठेवणं गरजेचं आहे आणि ते होऊन जाईल काय एवढा मोठा विषय नाही तो ताबडतोब होऊन जाईल पाटील आता जर बघितलं तर अनेकजण येऊन भेटत आहे तुम्हाला महाराष्ट्रातून काही जण म्हणताय की निवडणूक नको काही जण म्हणताय निवडणूक पाहिजे काही म्हणजे अनेक प्रश्न येत आहेत संदर्भात तुम्ही कसं